मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राचा सध्याच बजेट सादर झाला आहे आणि यामध्ये पदवीपर्यंत मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत मिळणार आहे आणि याचा तब्बल 2,05,000 मुलींना याचा लाभ मिळणार आहे. याची डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री chandrkantpatil यांनी काही महिन्यापूर्वी राज्यातील सर्व मुलींना पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती आणि राज्यातील वैद्यकीय, अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषधी निर्माणशास्त्र, कृषी या आदी पदवीच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या मागास, इतर मागास, आर्थिक दुर्बल आदी घटकातील मुलींचे 100% शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती महाराष्ट्र शासनाकडून केली जाणार आहे. यासाठी याचा लाभ 2,05,000 मुलींना होणार असून यासाठी सरकारकडून 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी 2000 कोटी रुपयांचा शैक्षणिक प्रतिपूर्तीचा भार सरकारकडून उचलला जाणार आहे. या अर्थसंकल्पात उच्च शिक्षण मोफत उपलब्ध करून देण्याची घोषणा आणि याची सुरुवात करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी मुलींच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 8 लाख रुपयापर्यंत असेल अशाच मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrkantpatil यांनी काही महिन्यापूर्वी राज्यातील सर्व मुलींना पदवीपर्यंतचे शिक्षण मोफत करून देण्याची घोषणा केली होती. मित्रांनो, सरकारने जाहीर केलेल्या योजनेत केवळ व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शिक्षणाचा उल्लेख असून कला, विज्ञान, वाणिज्य आदी पारंपरिक अभ्यासक्रमाकडे सरकारने दुर्लक्ष केल्याचे सरकारची ही नवीन योजना या घोषणेनंतर वादात सापडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर दुसरीकडे 12वीपर्यंतचे मुलींचे शिक्षण मोफत असले तरी त्याची नीट अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि यापैकी असंख्य असे अभ्यासक्रम आहेत ज्यामध्ये फी भरल्याशिवाय शिक्षण पूर्ण करता येत नाही. अशा स्थितीत ही पदवीपर्यंतची मोफत शिक्षणाची योजना यशस्वी होईल का असा सवाल निर्माण होऊ शकतो. परंतु राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचे द्वार उघडे करून राज्य शासनाने त्यांच्या पंखांना स्वप्नपूर्तीचे बळ दिले आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण घेता येणार असल्याची घोषणा ही. मित्रांनो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनात झालेल्या मुलींच्या वैद्यकीय आणि इतर अभियांत्रिकी जो प्रवेश असतो त्याची फीज जास्त असते, याचा निश्चितपणे फायदा मुलींना होणार आहे. आणि ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.